शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, बोगस धान्य वितरणाला बसणार आळा, रेशन कार्ड धारकांना ई के वाय सी अनिवार्य. पुढली मोठी बातमी निघते, मानवत बाजार समितीत कापसाला मिळतोय सात हजार तीनशे पंच्याहत्तर ते सात हजार पाचशे पंचवीस रुपयांचा दर. पुढली मोठी बातमी निघते, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी घेतला खरीपाच्या तयारीचा आढावा. पुढली मोठी बातमी निघते, पावसाचा दिलासा, पेरण्यांना जोर, एकतीस हजार हेक्टरवर पेरणी पूर्ण, सर्वाधिक सोयाबीन बियाण्यांची उचल. पुढली मोठी बातमी निघते, जालना, परभणी आणि हिंगोलीत दमदार पाऊस, जायकवाडीने मिटवली मराठवाड्याची चिंता. पुढली मोठी बातमी निघते, नाफेडच्या खरेदी केंद्रावर पुढील आठवड्यात दर वाढणार. पुढली मोठी बातमी निघते, अमरावतीमधून आठशे चौसष्ट रुपयांच्या कापूस बियाणे पाकिटाची अठराशे रुपयाला विक्री, कृषी विभागाची कारवाई. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील एक हजार दोनशे पंचेचाळीस दुष्काळ सदृश महसुली मंडळात चारा डेपो उभारण्यास शासनाची परवानगी, मंत्री विखे पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना एकादशी पावली, पीक विम्याचे हेक्टरी तेरा हजार सातशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.